राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये संतोष देशमुखांच्या हत्येनंतर सगळ्यात जास्त फेमस झालेली घटना म्हणा किंवा पूर्ण राज्यामध्ये जी चर्चेला आलेली घटना असेल ती म्हणजे शिवराज दिवटे याची यां याच्यावरती झालेला प्राणघातक हल्ला. हा हल्ला होता असं आपण का म्हणतोय, कारण हा संतोष अण्णा देशमुखांचा पार्ट टूच होता. थोडक्यात त्याचं दैव बलवत्तर म्हणून तो वाचला नाही तर संतोष अण्णा देशमुखांसारखे आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मेणबत्त्या हातात घेऊन आंदोलनं करावं लागले असते आणि भावपूर्ण श्रद्धांजलीचे फोटो आणि स्टेटस ठेवावं लागले असते. हे सगळं घडलं आहे बीडमध्ये, ज्या संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्याचा थेट संबंध बीडचे आमदार, परळीचे आमदार आणि मंत्री, माजी मंत्री dhananjay munde यांच्यावरती आरोप होतो की त्यांनी त्याच्या चेल्याला मोकळं सोडलं म्हणून संतोष अण्णा देशमुखांना आपला स्वतःचा जीव गमवावा लागला. त्याच चेल्यानी भरपूर माया जमवले आणि याच मायेचा उपयोग हा dhananjay munde यांनी देखील केला आहे का, अशा देखील प्रकारचे भरपूर प्रश्न उपस्थित असताना स्वतः dhananjay munde ज्या वेळेला मीडियाला समोरून उत्तरं द्यायची वेळ होती, ज्या वेळेला आपली बाजू चांगली आहे किंवा आपली बाजू या सगळ्या घाणीतनं कशी वेगळी आहे या सगळ्यांचं उत्तर द्यायचं होतं, स्पष्टीकरण द्यायची वेळ होती, <coughs> त्यावेळेला dhananjay मुंडेंना मात्र न बोलण्याचा आजार झालता आणि ते ट्रीटमेंट घेत होते. डोळ्यांचा आजार झालता, जे की न बघण्याचा आजार होता तो. आता हे जसं जसं या घटनेला, प्रकरणाला हळूहळू वेळ निघून चाललेला आहे, जसं जसं लोकांच्या मनामधून या सगळ्या गोष्टी निवळत चाललेल्या आहेत, तशा तशा या आजारांमधून देखील काही लोक बरी होत चाललेली आहेत. आणि त्यातलेच एक म्हणजे dhananjay munde साहेब, ज्यांना न बघण्याचा आजार झालेला, डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं, ते ओके झाले. बोलायचा आजार झालेला, तेही आता ओके झालेत, कारण आता ते पुन्हा एकदा पब्लिकमध्ये यायला सुरुवात झालेली आहेत. दोन दिवसाची गोष्ट आहे मित्रांनो, ज्या वेळेला बीडचे पालकमंत्री अजित पवार हे बीडच्या दौऱ्यावरती असताना ज्या पद्धतीनं हुरहुरीनं अजित पवार आणि dhananjay munde त्या सगळ्या दौऱ्यामध्ये दिसले, स्वतः अजित पवार आणि dhananjay munde Parli Vaijnath या ठिकाणी असणाऱ्या मंदिरामध्ये अभिषेक घातला त्यांनी देवाला आणि ते फोटो समोर आले. ज्या प्रकारे ते दौऱ्यावरती असताना एकमेकांशी त्यांची जी बॉन्डिंग होती ते सगळं बघितल्यानंतर एक मात्र गोष्ट समोर येते की समजून येते की त्यांनी इनडायरेक्टली हा मेसेज द्यायचा प्रयत्न केला पूर्ण राज्याला की तुम्ही आमचं काहीही वाकडं करू शकत नाही. असंच झालं ना. आज तागायत आज तागायत dhananjay munde Santosh Munde the देशमुखांच्या घरी का त्यांनी भेट दिली नाही, का त्यांच्या परिवाराला त्यांनी भेटायची हिंमत केली नाही, हा अजून त्यांना कोणी प्रश्न नाही विचारला.
तोपर्यंत दुसरे santosh Deshmukh घडले शिवराज दिवटेंच्या रूपामध्ये. आज त्या बिचाऱ्याचं दैव बलवत्तर म्हणून तो वाचला नाही तर त्याचा जीव घेतला असता ह्या सगळ्या मुंडेच्या गुंडेनी. आता ते dhananjay munde आहेत असं मी अजिबात म्हणत नाही, कारण शिवराज दिवटेला मारणारे देखील जे आरोप आहेत त्यातले दोन चार तर मुंडेच आहेत. अजित पवारांचं मला एक म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं मला एक ना दुखती नस अजून समजलेली नाही आहे की अशी काय मजबुरी आहे, अशी काय त्यांचं असं अडले म्हणा की अजित पवारांशिवाय ते चालूच शकत नाहीत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हिस्टोरिकल मोमेंट झाली ज्यावेळेला विधानसभेचे निकाल आले त्यावेळेला इतिहासामध्ये एखाद्या पक्षाला पहिल्यांदा इतकी मतं मिळाली, एखादी पहिल्यांदा एवढे सीट निवडून आले आणि त्याच्यानंतर देखील अजित पवारांना सोबत घेऊन त्यांना का जावंसं वाटलं, ज्या वेळेला अजित पवारांकडनं इतक्या मोठ्या चुका ह्या घडल्या होत्या. मी जर वाच लाईन वाचायचं म्हटलं ना तर भरपूर मोठा व्हिडिओ होईल. जे ठराविक गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचे ज्यावेळेला निकाल लागले त्यावेळेला santosh देशमुखांची हत्या झाली होती, बरोबर? santosh देशमुखांची हत्या झालेली असताना वाल्मिक कराड याचं नाव डायरेक्ट समोर आलं आणि वाल्मिक कराड हा dhananjay mundeचा अत्यंत जवळचा प्रिय कार्यकर्ता होता हे स्वतः सभागृहामध्ये, सभागृहाच्या बाहेर, नागपूर या सभागृहाच्या बाहेर dhananjay mundeंनी सांगितलं की तो माझा कार्यकर्ता इथं आहे, त्यात काय नवीन नवीन. इतक्या सहज आणि साध्या रूपामध्ये dhananjay mundeंनी ती जबाबदारी स्वीकारली वाल्मिक कराडची. ही त ही घटना ताजी असताच न असता या घटनेमधले म्हणजे santosh देशमुखांच्या हत्येमधला कृष्णा आंधळेसारखा एक अजून आरोपी सापडला असता न असता तोपर्यंत कृषीमंत्री dhananjay munde, माजी कृषीमंत्री dhananjay munde जे तत्कालीन सरकारमध्ये कृषीमंत्री होते, ह्यांच्यावरती स्वतःवरती अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप झाले. प्रॉफिट ऑफिस टू प्रॉफिट असेल, म्हणजे एखाद्या मंत्रिपदावरती असताना त्यांच्या परिवाराने दुसरं एखादं काम करून प्रॉफिट कमवणे ते असेल, स्वतः कृषी मंत्र्यांनी पीक विम्याचे घोटाळे केले याचा आरोप असेल आणि शेतकऱ्यांनी त्या आमच्या हार्वेस्टरच्या नावाखाली पैसे दिलेले dhananjay munde साहेबांना जे शेतकरी सांगतात तो सगळ्यात मोठा घोटाळा असेल. ह्या सगळ्या घोटाळेबाजांची यादी जर काढली तर फार मोठी आहे, परंतु या सगळ्यांचा मुख्य सूत्रधार dhananjay munde असतील तर त्या dhananjay mundeंना देखील पाठी पाठीशी घालणारे अजित पवार आहेत. dhananjay mundeंचा विषय मिटतो ना मिटतो तोपर्यंत कोकाटे जे नाशिकचे आहेत, आता सध्या कृषीमंत्री आहेत, ह्यांच्यावरती जर सुरुवातीला अशी बातमी समोर आली की दोन वर्षाची यांना न्यायालयाने एकोणीसशे नव्वद का पंच्याण्णवच्या काळातली घटना, त्या घट एकोणीसशे चौऱ्याण्णवमधली घटना, त्या घटनेसाठी दोन वर्षाची शिक्षा सुनावली.
परंतु नंतर त्याच न्यायालयाने सांगितलं की जर आपण आता यांना शिक्षा दिली, यांचा राजीनामा घेतला तर या ठिकाणी पुन्हा निवडणूक लागेल आणि पुन्हा निवडणूक लागले तर या ठिकाणी सरकारचा मोठा पैसा हा वाया जाईल, म्हणून आपण त्यांना निलंबित करणार नाही. मग ते दोन वर्ष झालेल्या शिक्षेचं काय? मग ज्या जजनी त्यांना दोन वर्षाची शिक्षा दिली त्यांनी स्वतःहून आपली मग त्या प्रिय आरोपीची शिक्षा भोगण्यासाठी स्वतःहून जेलमध्ये जावं, बरोबर की नाही? त्याच्यानंतर कोकाटेंचा विषय मिटतोय की नाही मिटतोय तोपर्यंत अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाईची पंचा पंचनामे करत फिरत असताना पुन्हा एकदा कोकाटेंचं समोर आलं वादग्रस्त विधान आहे ना. त्या कोकाटेला पाठीशी घातला अजित पवारांनी. स्वतः हा अजित पवारांवरती सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा होता. त्या अंजली दमानी या बिचाऱ्या वैतागल्या बोलून बोलून, फायली देऊन देऊन, आणि हे चिक्की पिसिंगवाले स्वतःच एकमेकांना भोवती फिरवत बसलेत फू बाय फू करत. हेच देवेंद्र फडणवीस यांची व्हिडिओ जाऊन बघा पाठीमागच्या जुन्या काळातले काय बोलतात. अजित पवारांना चक्की पिसिंग, छगन भुजबळांना चक्की पिसिंग, हे तटकरेंना चक्की पिसिंग, ते प्रफुल्ल पटेल त्यांना सगळ्यांना चक्की पिसिंग. मग हे पिसत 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 काय तुमच्याकडे आले का? आणि येताना धुवून आले का? तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही त्यांना काय दुधानं अभिषेक घातला नाही, त्यांचा सगळा भ्रष्टाचार होता, करप्ट होता, त्याची काय झालर सगळी उतरून गेली. अरे किती जनतेला मूर्खात काढणार आहात आणि किती जनतेला तुम्ही उल्लू बनवणार आहे? किती ज्यांच्यावरती तुम्ही अत्यंत घाण आणि वाईट आरोप केले, कायद्याने पुरावेत, आज ते तुमच्या मांडीवर तुम्ही घेऊन घेऊन बसलात, माझा बाबू माझा लाडू असं करत. कुठे गेले ते आरोप? कुठे गेले तुमचे चक्की पिसिंग? ते मुलुंडचा एक तो पाठीमागच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये एक दिवस देखील त्या माणसाने घरात नीट जेवण केलं नसेल. आता ह्या अडीच वर्षामध्ये पाठीमागचे जे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे अडीच वर्ष मुख्यमंत्री असल्यापासून ते आत्तापर्यंत कुठल्या बिळात जाऊन हा बाबा लपलाय आणि तोंड काळं करून बसलाय अजूनपर्यंत ते आपल्याला समजलं नाही. ज्यांच्यावरती आरोप केले भ्रष्टाचाराचे, ईडीचे, हे सगळी लोक आज देवेंद्र फडणवीसांच्या एक काकेला बसले, एक इकडे बसले, एक खांद्यावर बसले, एक इकडे बसले, एक डोक्यावर बसले आणि आता मुत्तायला लागले टाळ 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 करून, आणि त्याची चव घेतात हे सगळे लोक. राजकारणाचा तुम्ही कचरा करून ठेवलात, कारण कचऱ्यातली लोक ज्या वेळेला राजकारणात येतात त्यावेळेला पूर्ण राजकारण हे कचरा होऊन जातं. जनता तुमच्यावरती विश्वास ठेवते आणि तुम्ही त्या जनतेला घोडे लावता, तुम्ही त्यांच्या त्या विश्वासाला घोडे लावता. chagan bhujbal येतोय, मी आता तिकडेच येतोय. chagan bhujbal ज्यांच्यावरती इतके भयान आरोप होते त्यांना तर डायरेक्ट मंत्रीच करून टाकलं बाबा तुम्ही. तर dhananjay mundeंना काढलं ना मंत्रिपदावरून, मग त्यांची जागा भरून नको काढायला कोणी का? आले ओबीसी महा सम्राट chagan bhujbal. जनतेने या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. मराठा, ओबीसी, धनगर, हे ते हे ते हे फक्त आणि फक्त राजकारण्यांचा माल आणि मसाला झालेला आहे. हे त्यांचं भोजन आहे. हे बोलल्याशिवाय त्यांना घरामध्ये जेवण मिळत नाही. ही वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे. आपण यांना लाता मारून हाकलून दिलं पाहिजे जर कोणी आपलं प्रतिनिधित्व करायला त्या ठिकाणी येत असेल तर. कारण हे स्वतःचं दाखवण्यासाठी, हे सगळे स्वतःची लाल, आम्ही किती माझ्या जातीसाठी आणि धर्मासाठी किती लाल करतो हे दाखवण्यासाठी या सगळ्या गोष्टी आहेत. आता स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत आहेत, महानगरपालिकांच्या निवडणुका येत आहेत, जिल्हा परिषदा लागतील, पंचायत समित्या लागतील आणि त्याच्यानंतर ओबीसी समाज विस विखुरलेला आहे. मग ह्यांना एकत्र आणून कसं भाजपच्या पारड्यामध्ये मतं पाडायची किंवा महायुतीच्या पारड्यामध्ये मतं पाडण्यासाठी मग ओबीसीचा एक नेता लागतोच ना. ह्या जातीचा एक नेता, त्या जातीचा एक नेता, ह्याचा एक नेता, त्याचा एक नेता, म्हणून chagan bhujbalांना मंत्री केलं. मग मंत्री करायचे तर मग आरोप भ्रष्टाचार, अरे भ्रष्टाचार काय, निवडणुकांच्या पुढे भ्रष्टाचार काय आहे? तेव्हा काडी काडी लावून आपण पेटवून देऊ. ईडीने तर सरळ सांगितलं की chagan bhujbalांच्या विरोधामध्ये भ्रष्टाचाराचे काही पुरावे होते ते आम्हाला फाईलच सापडत नाहीये. कशी सापडेल? पाठीमागे आग ला-, आग जी लागली होती ना ईडीच्या ऑफिसमध्ये, जवळजवळ सोळा तास आग चालू होती, कशी सापडेल तुम्हाला chagan bhujbalांची फाईल? काही दिवसांनी ते मेहुल चोक्सी आणि ते नीरव मोदीत ना, त्यांच्या देखील फाईल त्या आगीमध्ये जळल्याच्या बातम्या समोर येतील बघा. उगाच एखाद्या ऑफिसला अशी आग लागत नाही हो जाणून बुजून, खास करून सरकारी कार्यालयाला. <clears throat> Devendra फडणवीसांची काय मजबुरी आहे की त्यांना अजित पवारांशिवाय पाण्याचा एक घोट देखील पिणं शक्य होत नाही आहे. अजित पवारांचं राजकारण इतकं बरबटलेलं असताना त्यांच्यावरती किंवा त्यांच्या पूर्ण टीमवरती याच भाजपच्या मंत्र्यांनी, अरे मला एक गोष्ट कळत नाही, ह्यांना लाज लज्जा काहीच नाही वाटत. ज्याच्यावरती आपण शिव्या घातल्या, ज्याच्यावरती आपण अत्यंत वाईट वाईट शब्दामध्ये बोललो, त्या लोकांना आज आपण मंत्रिपदावरती बघतोय आणि आपल्या आजूबाजूला फिरतायत आणि आपले बॉस बनून फिरतायत. मी भाजपच्या आमदारांना आणि मंत्र्यांना, नेत्यांना विचारतोय, तुम्हाला काहीच नाही वाटत? ज्यांच्यावरती तुम्ही आरोप केले, ज्यांच्यावरती अत्यंत वाईट वाईट भाषेमध्ये तुम्ही आरोप केले, भ्रष्टाचाराचे आरोप केलेत, ज्यांनी खरोखर भ्रष्टाचार केलेला आहे, नाहीतर भाजी विकणारा माणूस आठशे आठशे कोटींचे भ्रष्टाचाराचे आरोप सहन करतो, याचा अर्थ त्याची संपत्ती किती असेल? एकेकाळी भाजी विकणाऱ्या माणसाची संपत्ती तीस वर्षामध्ये, चाळीस वर्षामध्ये जर हजार आणि दोन दोन हजार करोडची संपत्ती होत असेल तर त्याची चौकशी नको व्हायला.
का चौकशी करत नाहीत? कारण कुठलाही व्यक्ती हा धुतलेल्या तांदळाचा नाही. त्यामुळे तेरी बी चूप मेरी बी चूप, तो बी खा मी पण खातो. जनता बसते बोंबलत चुना लावून हाताला, कारण निवडणुका आल्या आता कसं जातीचं कार्ड खेळलं, ओबीसी विखुरलेलं आहे, त्यामुळं आता छगन भुजबळांना पुढं काढतील, काही दिवसांनी लक्ष्मण हाकेंना जर की उडू उचलून घेतील. मला एकच सांगायचं आहे, जातीपातीच्या राजकारणात मतदारांनी आता पडू नये. या राजकारणी लोकांचा हा एक धंदा झालेला आहे, त्यांचं भोजन येतं त्या सगळ्या गोष्टी करून. त्यामुळं तुम्हाला स्वतःला जे काही योग्य वाटतं ते करा आणि शेवटी तुम्हाला तुम्ही कोणाला निवडून देणार आहात? ह्याला निवडून दिलं आणि हा सत्तेवरती आला तर त्याला त्याच्या बोकांडी उडवून घेतोय, तुम्ही ह्याला निवडून दिलं हा सत्तेवर आला तर हा त्याला उचलून त्याच्याकडे घेतोय. तुम्ही मतदान करणार कोणाला? जोपर्यंत या राज्यातला व्यक्ती मतदानावरती बहिष्कार टाकत नाही, हे सगळे आरोपी असणारे आरोप असणारे मंत्री जेलमध्ये जात नाही तोपर्यंत कुठल्याही व्यक्तीने मतदान करू नये. मी तर या मत मताच आहे. अशी एक मोहीम राबवली पाहिजे आपण, पूर्ण राज्यानं मतदानावरती बहिष्कार टाकला पाहिजे. कारण मतदान करायचं कोणाला? हा चांगला म्हणून आपण याला मतदान केलं, नंतर हा त्याच्याकडे गेला ज्याच्यावरती आपण त्याला जो चांगला नव्हता म्हणून आपण त्याला मतदान दिलं नाही, सेम उलटं तर तो तिकडं परत गेला. कुणाला तुम्ही मतदान करणार आहात? मूर्खात काढायचे चालू आहेत, मूर्खात कामं करायचे चालू आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला तोच प्रश्न विचारतोय, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा, देवेंद्र फडणवीसांची अशी कोणती मजबुरी आहे की त्यांना अजित पवार इतकं सगळ्या भ्रष्टाचाराच्या आरोपातून भरभटलेले असताना देखील त्यांना सोबत घेऊन जायची वेळ पडले? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.